शिंदे पवार भेटीत अदानीचे अधिकारी. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या फारच योगायोग घडत आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख sharad pawar यांनी मुख्यमंत्री eknath shinde यांची गेल्या आठवड्यामध्येच भेट घेतली होती. 10 दिवसांच्या आतच झालेली ही दुसरी भेट. विशेष म्हणजे यावेळी उद्योगपती अदानी यांच्या dharavi punarvasan प्रकल्पाचे 3 ज्येष्ठ अधिकारी ही वर्षा बंगल्यावर उपस्थित होते. मुख्यमंत्री eknath shinde व sharad pawar यांच्यामध्ये झालेल्या भेटीला हे अधिकारी नक्की उपस्थित होते का, त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली याचे नेमके तपशील अजूनही उपलब्ध नाहीत. पण या दोन नेत्यांच्या बैठकीत धारावीचे पुनर्वसन हा एक मुद्दा होता, याला विश्वसनीय सूत्रांनी दुजोरा दिला आहे. अदानी कंपनीला मिळालेल्या dharavi punarvasan प्रकल्पाबाबत बरेच विवाद सुरू आहेत. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील ShivSena आणि काँग्रेस पक्षाने याला जोरदार विरोध केला आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे तर अदानी कंपनी व तिचे सर्वेसर्वा गौतम अदानी यांच्यावर सातत्याने टीका करत असतात. हिडनबर्ग अहवालानंतर त्यांनी अदानी कंपनीची चौकशी करण्यासाठी संयुक्त संसदीय समिती नेमावी अशी मागणीही केली होती. त्यावेळी sharad pawar यांनी ही मागणी अयोग्य असल्याचे म्हटले होते. त्यानंतर अनेकदा गौतम अदानी यांनी पवार यांची त्यांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी जाऊन भेटही घेतली. महाविकास आघाडीतील ShivSena आणि काँग्रेस हे दोन पक्ष अदानी यांना dharavi punarvasan प्रकल्पाच्या बदल्यात सरकारने दिलेल्या अनेक फायद्यांच्या विरोधात सातत्याने टीका करत असतात. अदानी यांना या पुनर्वसन प्रकल्पाच्या बदल्यात मिळणारा TDR, मुंबईतील प्रत्येकाला अदानी यांच्याकडूनच TDR खरेदी करण्याची सक्ती आदी बाबींविरोधात आवाज उठवत असतात. तसेच धारावीकरांचे पुनर्वसन हे धारावीतच झाले पाहिजे ही आग्रही मागणीही या दोन पक्षांनी लावून धरलेली आहे. या पार्श्वभूमीवर sharad pawar, अदानीचे अधिकारी व मुख्यमंत्री यांच्यात काय चर्चा झाली याबाबत विविध तर्क लढवले जात आहेत. धारावीतील 1+1 झोपड्यांमधील रहिवाशांना पात्र ठरवण्याबाबत या बैठकीत प्राथमिक चर्चा झाल्याचे सूत्रांकडून समजते. मात्र धारावी बचाव आंदोलनाचे नेते राजेंद्र कोरडे यांच्या म्हणण्याप्रमाणे धारावीतील एक मजली झोपड्यामध्ये राहणाऱ्या रहिवाशांना पात्र धरले तर असंख्य नवी भांडणे उकरून काढल्यासारखे होईल. कारण एकतर अशा झोपड्यांमध्ये बहुतांशी भाडेकरू राहत असून भाडेकरूंना मालकीचे घर नव्या प्रकल्पात मिळत असेल तर सन 1995 पूर्वीच्या फोटोपास असलेल्या झोपडीधारकांचा याला विरोध होणे स्वाभाविक आहे. दुसरे म्हणजे धारावीत इतक्या संख्येने घरे झाल्यास हा प्रकल्प व्यावसायिकदृष्ट्या सक्षम होण्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकते. मात्र जो काही निर्णय सरकारला घ्यायचा असेल तो धारावीकरांच्या भल्याचा असावा व तो धारावीकरांना विश्वासात घेऊन घ्यावा असंही कोरडे यांनी सांगितले. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या batmitv या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.